लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. नवापूर येथे मस्जिद आशिके रसूल मसल के आला हजरत या मस्जिद ट्रस्ट द्वारा रमजान महिना शांततामय, भक्तिमय वातावरणात साजरा. या पवित्र महिन्यामध्ये या ट्रस्टद्वारे अनेक उपक्रम राबविण्यात आले. त्यामध्ये कुराण शरीफ प्रमाणे पाच वेळाची नमाज, तरावीची नमाज, रोजा निमित्ताने सहेरी, इफ्तारी, एहतेकाफ आयोजन करण्यात आले. शब्बे कद्र निमित्ताने मस्जिदमध्ये बयान, नातखानी, खतमे कुराण शरीफचा फातेहखानी करण्यात आला. तसेच पूर्ण महिन्यात तरावीची नमाज पठण करणारे हाफिज मुबीन नुरी व हाफिज रेहान नुरी यांना सर्व सुन्नी मुस्लिम बांधवातर्फे भेट म्हणून ओला स्कूटी देण्यात आली. एहतेकाफ मध्ये बसलेले बिलाल शहरियाज सिकलीकर, गाझी सैफुल्ला खान, जव्वाद शेख, अमश शेख, रेहान नुरी यांना सय्यद वजियुद्दीन वालोड यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. नंदुरबार येथील सईद नुरी यांनी बयान संबोधन केले. कार्यक्रमाचे आयोजन फहीम पठाण सर, सोहेल पठाण, युसुफ मेमन, नूर आलम पठाण, शाहरुख पठाण, परवेज सय्यद, मुसा शेख, इम्रान खटीक, सज्जूभाई झाडूवाले, बबलू टेलर, कय्यूब पठाण, आसिफ पठाण, मोसिम शहा, इब्राहिम शेख यांचे योगदान लाभले. ट्रस्टतर्फे सैफुल्ला खान यांनी सर्वाचे योगदानाबद्दल आभार मानले.